असं म्हणतात की खव्याचे गुलाब जामुन बनवणं काही सोपी गोष्ट नाही आहे, पण हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला आणि जे मेजरमेंट सांगितले ते व्यवस्थित वापरलं की तुमचे गुलाब जामुन येतील, अगदी पहिल्यांदा बनवणार असाल तरीही. तर इथं मी गुलाब जामुन बनवण्यासाठी किलो खवा घेतला. वजनीप्रमाणे म्हणाल तर हा आहे आणि या वाटीच्या तर हा खवा आहे. का पाऊण वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. आता पुढची प्रोसेस करूया. तर मी इथं खोलगट ताटामध्ये असं हा खवा काढून घेतलेला आहे. खवा 2-3 मिनिट मळून घेतला की याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. मैदा जरी आपण मोपून घेतला असेल तरीही एकदम असा बक्कन टाकायचा नाही, कारण आपला खवा पातळही असू शकतो किंवा घट्टही असू शकतो. खवा जर आपला पातळ असेल तर मैदा जास्त लागू शकतो आणि खवा जर आपला घट्ट असेल तर मैदा आपल्याला कमी लागू शकतो. त्यामुळे असा लागेल असा थोडा थोडा आपल्याला असा टाकून घ्यायचा आहे. तर इथं मी अर्धा मैदा टाकला होता. मला आता असं वाटतं की अजूनही हा पूर्ण मैदा आपल्याला लागू शकतो, त्यामुळे पूर्ण मैदा मी इथं टाकून घेत आहे. आपल्याला या मैद्याचा आणि खव्याचा एकदम असा एक जीव करून असा मळायचा, एकदम आपण भाकरीचं पीठ कसं मळतो तसं आपल्याला असं 4 ते 5 मिनिट असं आपल्याला हे एक जीव करून घ्यायचं आहे. जेवढं चांगलं तुम्ही पीठ मळाल तेवढे चांगले तुमचे गुलाब जामुन अगदी फुगून टम्म होतील, चिरणारही नाहीत. तुम्हाला जर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये विलायची टाकायची असेल तर टाकू शकता. तुम्हाला हाताने जमत नसेल तर याच्या साहाय्याने सुद्धा हे करून अगर का तुमच्याकडून हे घट्ट झालं तर याच्यामध्ये तुम्ही दूधसुद्धा ॲड करू शकता. फक्त पाणी वापरायचं नाही आहे. आपल्याला असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आपला वेळ वाचवण्यासाठी मी एक तुम्हाला टिप सांगणार आहे. इथं मी मिक्स हे असे थोडे थोडे गोळे करून टाकलेले आहेत.
तर आपल्याला मिक्सरमध्ये टाकून जास्त वेळ असं काही फिरवायचं नाही, फक्त 10 ते 15 सेकंद असं ऑन ऑफ आहे. अगर तुम्ही का जास्त वेळ याच्यामध्ये फिरवलं का आपलं मिश्रण पातळ होऊ शकतं. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अजून असं थोडं थोडं घालून आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मी ऑन ऑफ ऑन ऑफ करून हे असं फिरवून घेतलेलं आहे. हाताने आपल्याला खूप वेळ लागला. ते एक छोटासा गोळा का थोडंसं असं रगडून आपल्याला असायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता चीर छान असा आपला गोळा आहे. तर असे सर्व एक एक करून घेणार आहोत. अगर तुम्हाला एकसारखेच गुलाबजामुन बनवायचे असेल तर तुमच्या घरात चमचे असतील तर त्या चमच्याच्या घ्यायच्या, चमचा घेचाल तर अगदी एकसारखे बनवून तयार होतील. तर आपल्याला असे सर्व गुलाबजामुन गोल करून घ्यायचे आहेत. तर मी या चमच्याच्या साहाय्याने हे पूर्ण गुलाबजामुन बनवून घेतले आहेत, कारण मला ही सोपी पद्धत आणि गुलाबजामुन एकदम एकसारखे असे दिसत आहेत. खूप मोठे नाही, छोटेसे जरासे, पण अर्धा किलो खव्या हे 50 ते 55च्या आसपास बनले आहेत. तर हे आता झाकून थोड्या वेळासाठी ठेवून देऊया आपण, म्हणजे सुकणार नाही. तर इथं मी पाक बनवण्यासाठी खोलगट असं पातेलं घेतलेलं आहे, जेणेकरून आपला पाक चांगला त्याच्यामध्ये उकळेल. तर साखरेचं प्रमाण म्हणाल तर मी या वाटेने एक वाटी खवा घेतला होता, यामध्ये याच वाटीच्या साहाय्याने साखर घ्यायची आहे. वजनीप्रमाणे म्हणाल तर अर्धा किलोला थोडीशी जास्त साखर आहे, थोडी हाफ वाटी म्हणजे सव्वा वाटी साखर आहे. तर आता पाण्याचं प्रमाण आपल्याला किती घ्यायचं आहे, या वाटीने 1 सव्वा वाटी मी साखर घेतली, तर इथं एक वाटी आणि वरती थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी आता इथं गॅसवर ठेवलेलं आहे. सुरुवातीला असं आपल्याला फुलच गॅस ठेवायचा आहे आणि उकळी आल्यानंतर मीडियम करायचा आहे. फास्ट गॅस करून 3-4 मिनिट आपल्याला असं चांगलं ढवळून घ्यायचं आहे. विरघळून तोपर्यंत आपल्याला ह्याला असंच हलवत राहायचं आहे. पाकाला उकळी आली की गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. नंतर 7 ते 8 मिनिट असंच आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपला पाक बनवून तयार. गुलाबजामुन आणेपर्यंत वगैरे आहे. तर असं असं चिकट वाटला की बस तयार आहे असं समजायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. गुलाबजामुनसाठी आपल्याला जास्त घट्ट पाक नको आहे किंवा तारेचा पाक नको आहे, तर असा पातळ असा पाक हवा आहे. तर तो जास्त बी असा पाण्यासारखा दिसू नये, थोडासा घट्टसर असावा. तर पाक तयार झाला आहे 10 मिनिटामध्ये. तर तुम्ही थोडीशी टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही टाकली. तयार झालेला पाक मी इथं साईडला काढून घेतला आहे. तर इथं मी कढईमध्ये अर्धा किलो तेल तापायला ठेवलं आहे. तर तेल तापले का ते मी चेक करण्यासाठी एक छोटासा गोळा टाकलेला आहे. तर तेल आपलं तापलेलं आहे, हे सर्वच आता टाकून घेऊया. असे थोडे थोडे करून आपल्याला टाकून घ्यायचे आहेत, एकदम जास्तही नाही आणि कमीही नाही टाकायचे. जर जास्त टाकाल तर ते विरघळून जातील, त्यामुळे आपल्याला कमी कमी टाकूनच भाजून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवरती. असं सतत हलवली का त्याचा कलर एकसारखा येतो. असे असे जास्त येऊ द्यायचा नाही, असा थोडा असा गोल्डन येईपर्यंत भाजायचा आहे. तर हे पहा, मी थोडे थोडे करून सगळे तळून घेतलेले आहेत.
या पाकामध्ये थोडं चालेल, पूर्ण भाजून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता हे टाकून घ्यायचं आहे. तर हे गुलाबजामुन आपण सगळे पाकामध्ये टाक आणि असा नाही आणि जास्त थंडही नाही. तुम्ही जरी पहिल्यांदा बनवणार असेल तरीही अगदी ही साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. गुलाबजामुन ठेवण्यासाठी असे खोलगट असं पातेलं पाहिजे, जेणेकरून ते त्याच्यामध्ये पूर्ण डुबतील. तर असं म्हणतात, खव्याचे गुलाबजामुन बनवणे काही खायचं काम नाही.